आयुष्यात प्रत्येकजण शिकत असतो. गुरुकडून, समाजाकडून, निसर्गाकडून, अनुभवाकडून, स्वतःतील आत्मविश्वासाकडून, आईच्या स्पर्शातून, बाबांच्या नजरेतून, आप्तांच्या स्नेहातून, मित्रांच्या जिव्हाळ्यातून, आत्मानंदात बुडून जाणाऱ्या संवेदनांमधून आपण शिकतच असतो. अगदी सातत्याने शिकण्याची उर्मी घेऊनच जगत असतो आपण, सतत, कायम, जन्मभर.
1, 2, 3.
अ, आ, इ, ई.
मगन अभ्यास कर, गगन चटई अंथर.
A, B, C, D.
सूर्याकडून प्रकाश देणं शिकायचंय मला. सूर्याकडून प्रकाश देणं शिकायचंय मला. पक्ष्यांना मोकळं आकाश देणं शिकायचंय मला. नदीकडून सतत वाहणं, नदीकडून सतत वाहणं शिकायचंय मला. रात्रीकडून शांत राहणं शिकायचंय मला. ज्योतीकडून परार्थ तेवणं शिकायचंय मला. ज्योतीकडून परार्थ तेवणं शिकायचंय मला. मनाच्या सागरातील शल्यशिल्पे तळाशीच ठेवणं शिकायचंय मला. कोकिळाचं मधुर कूजन शिकायचंय मला. कोकिळाचं मधुर पूजन शिकायचंय मला. सत्याचं पवित्र पूजन शिकायचंय मला. फुलांकडून निखळ हसवणं, फुलांकडून निखळ हसवणं शिकायचंय मला. अजून चांगल्या कविता प्रसवणं शिकायचंय मला. अजून चांगल्या कविता प्रसवणं शिकायचंय मला.